बातमी केदारनाथमधून. केदारनाथमध्ये हिमस्खलन झालेलं आहे. गांधी सरोवराच्या पर्यटकांवर निर्बंध घालण्यात आलेले आहेत. केदारनाथमध्ये हिमस्खलन होत आहे आणि त्यामुळे पर्यटकांवर निर्बंध घालण्यात आले आहेत. केदारनाथमध्ये हे हिमस्खलन होत आहे आणि त्यामुळे गांधी सरोवराच्या पर्यटकांवर निर्बंध लादण्यात आलेत. केदारनाथमध्ये हे हिमस्खलन होत आहे, त्यामुळे तिथे जाणाऱ्या पर्यटकांवरती आता निर्बंध घालण्यात आलेले आहेत. हिमस्खलनामुळे कोणतीही जीवितहानी ओढवू नये यासाठी हे निर्बंध घालण्यात आलेले आहेत.